बंधू आणि भगिनींनो या ठिकाणी प्रत्येक मान्यवरांनी या शहरातील अनेक प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला बाळासाहेबांनी ते एकदम कळकळीने आपले विचार मांडले की राजकारणामध्ये समाजाचा सुद्धा निवडणुकीच्या आपल्या स्वार्थासाठी समाजाचा सुद्धा रंग लावण्याचा प्रयत्न केला जातो मुळ आपण आपला विचार महाविकास आघाडीचा विचार म्हणजे सेक्युलर विचारसरणीचा विचार आहे आणि आदरणीय साहेबांचा विचार उद्धव साहेबांचा विचार घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण या ठिकाणी या निमित्ताने करत आहोत आता या नगर शहरामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी सुद्धा फिरत असताना मला असं वाटलं की लोक बरेच लोक सार्वजनिक प्रश्न आमच्यासमोर मांडतील पण सार्वजनिक प्रश्न कमी मांडले लोकांनी आमच्यासमोर एक प्रश्न मांडला की आम्हाला संरक्षण द्या जो आपले नेते कैलासवासीय आदरणीय अनिल भैयांचा विचार होत होता की भयमुक्त शहर हा त्यांचा नारा होता आणि तो नारा या पुढील कालखंडामध्ये आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे कारण आज भैयांना सुद्धा राजकारण करत असताना भैयांनी या नगर शहरामध्ये शांतता टिकवण्याचं काम केलं प्रत्येकाला आधार देण्याचं काम केलं आणि तोच विचार या पुढील कालखंडामध्ये अभिषेक घेऊन जाईन हा या ठिकाणी विश्वास आणि खात्री वाटते बऱ्याच जणांनी गुंडगिरी भाषण केलं मी तर बऱ्याच ठिकाणी सांगतो जर गुंडगिरीवर राजकारण होणार असेल तर राज्यातील देशातील अंडरवर्ल्ड गुंड मुख्यमंत्री झाले असते आणि पैशावर जर होणार असतं तर हे अंबानी टाटा बिरलय हे सुद्धा पंतप्रधान झाले असते राजकारणामध्ये गुंडगिरी लागत नाही राजकारणामध्ये पैसा लागत नाही राजकारणामध्ये लागते ती म्हणजे नम्रता आणि ती नम्रता आमच्या अभिषेकमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे मी तर बऱ्याच ठिकाणी सांगतो एखाद्या बाहुबली असताना बाहुबली दहा लोकांना त्या ठिकाणी फेस करू शकतो दहा लोकांशी विरोध करू शकतो पण आमचा अभिषेक सारखा एक युवक सुसंस्कृत युवक हा दोन हात जुडून लाखो लोकांच्या हृदयावर राज्य करू शकतो आणि <laughs> या निवडणुकीमध्ये कुणी सांगत असं काल आता धुमाकूल चालू आहे काही आमच्या कार्यकर्त्यांना प्रचाराच्या निमित्ताने धमकावण्याचा प्रयत्न केला जातो काही ठिकाणी बोर्ड लावलेत या भागात यायचं नाही या ठिकाणी फक्त आमचं चालतं तुम्हाला कळन ती वीस तारखेला कोणाचं चा चालत कोणाचं नाही चालत <laughs> <laughs> अरे काय काय हे गुंड राजे का सहा गुंड पाळायचे आणि गोरगरीबांवर दहशत करायची यासाठी गुंड पाळता का तुम्ही अरे तुम्ही गुंडगिरी करा सर्वसामान्य गरिबांवर अन्याय होत असेल तर त्यावेळेस गुंडगिरी केली पाहिजे अरे आम्ही पण त्या ठिकाणी विरोध करतो पण ज्या ठिकाणी गोरगरीबांवर अन्याय होतो त्या अन्यायाच्या विरोधात लढण्याचं काम आम्ही या ठिकाणी सर्वजण करत असतो त्यामुळं गुंडगिरीचा फायदा फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या ताबे मारण्यासाठी काही गुंड पाळायचे अरे तर नाराज आले आता अमोल कोल्हे साहेबांनी सांगितलं काय सांगितलं तुतारी वाजवा तुतारी आणि सात बारे वाजवा अरे ही तर आपल्या नगर शहराची ओळख जर बाहेरच्या राज्यात जात असेल तर आपण तुम्ही आम्ही सर्वजण आता शान झालं पाहिजे आणि तुम्हाला एक विनंती करतो आता नाही तर परत कधी नाही अभि नाही तो कभी नाही आणि नगर शहराला शांतता टिकवण्याचं काम अभिषेक असू किंवा आम्ही सर्वजण या ठिकाणी टीम करू शकतो कोणाला त्यांच्या बरोबर फिरायचं फिरा पण वीस तारखेला बटन हे तुतारी वाजवणाऱ्या माणसावर मारा नाही हे जवळ घेऊन सुद्धा माहित आहे ना जवळ घेऊन एखादा थोडा उलट्या जायला लागला का पोलिसांचा आधार घ्यायचा पोलिसांना सांगायचा आना उचलून त्याला दमबाजी करा आणि परत यांनीच सांगायचं नाही मी सोडितो अरे हे आता धंदे बास हे लोकांनी ओळखले नगरकरांनी हे सगळं बास करा कुणी एखाद्याने अरे ग राजकारण छोट्या मुलांसारखं राजकारण चालू आहे बोर्ड लावलं का त्या बोर्डवाल्याला जम द्यायचा टेटस छावलं तर टेटसवाल्याला फोन करायचा अरे बारीक चाळे बंद करा ना जरा तुम्ही एका मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी म्हणून काम करता ना तुमचे विचार सुद्धा तुमच्याकडे विजन पाहिजे लोकप्रतिनिधी कशाला असतो मी आमदार आहे मी खासदार झालो अरे आमच्याकडे विजय नाही शंभर वर्षाचा या मतदारसंघासाठी विजय नाही मला जर नगर शहराबाबतीत जर बोलायला सांगितलं तर मी सांगा नगर शहरामध्ये डेव्हलपमेंट बाकी नगर शहरामध्ये हे पाहिजे ते पाहिजे अरे जर तुम्ही जर एखाद्या छोट्या छोट्या मुलांनी टेटस ठेवलं त्याला जर फोन करता ही कोणची पद्धत ही चुकीची पद्धत आहे ना अरे रा... ने ने हे त्यांचं विजन आहे पण आमचं विजन आहे ह्या नगर शहराचा विकास हे आमचं विजन आहे इकडे बसलेल्यांच हे आमचं विजन आहे त्यामुळे तुम्ही सर्वांनी तुम्हाला हात जोडून विनंती करतो या नगर शहराला जर शांततेच्या मार्गाने जर आपल्याला घेऊन जायचं असेल ना तर महाविकास आघाडीचे उमेदवार अभिषेक कळमकर यांच्या पुढचं जे बटन हे ते तुतारी वाजवणारा माणूस लक्षात ठेवा हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि या मतदारसंघातले अनेक प्रलंबित प्रश्न आहेत मी तर मला पत्रकारांनी विचारलं कसं काय आता अभिषेकचा टिकाव लागल हे लागन ते लागन मी सांगितलं दोन हजार तीनची महानगरपालिकेची निवडणूक मला आठवती म्हणलं नगरची मी काही कार्यकर्ता नव्हतो आणि आता नव्हतो पण मी त्या टी व्ही चॅनलवर बातमी पाहिली का तिथे आपले पाऊल बुद्धे म्हणून उमेदवार होते आणि ते पाऊल बुद्धे उमेदवाराला तर फॉर्म भरण्यापासून अडचणी गुण आपले त्यावेळेस आपले आमदार भायंनी फॉर्म भरायला लावला त्याला प्राचार्याला पण जाऊन दिलं नाही ते समोर हात जोडायचे फक्त मतदानाच्या दिवशी समोरच्या उमेदवाराचे लोक प्रत्येक आलेला माणूस पाया पडायचा आणि संध्याकाळी रिझल्ट लागला तर बावीसशे मातानी पाऊलमध्ये निवडून आले ते, ते तसे अभिषेक भाईया तुम्हीच निवडून येणार हे काळ्या दगडावर पांढरे विशाल गणपती समोर मी या ठिकाणी सांगतो मी काय भविष्यकार नाही पण या ठिकाणच्या प्रत्येकाची नजर सांगते नगरकारांचे तुम्हाला बऱ्याच जणांचे मेसेज आहे चांगल्या चांगल्या नगरसेवकांचे मेसेज आहे नगरसेवकांचे आम्ही तिकडच राहतो पण कार्यक्रम लावा करे यांचा कार्यक्रम लावा तुम्हाला जर नावं सांगितलं तुम्ही शॉकच होता आणि शॉकेबल होता आणि इकडं जर चौकात भेटल्यानं भायावर करत्यां तुमच्या त्यांचा आतून आवाज काय आहे लावा रे कार्यक्रम लावारे लय आती झाले यांचं म्हणजे सगळ्यांच्या डोक्यात आहे खाटका फक्त <laughs> आता वाट बघा त्यात वीस तारखेची <laughs> वीस तारखेची सगळेजण वाट पाहतात त्यामुळे कुठल्या सार्वजनिक कामात सुद्धा राजकारण आता आमच्या बाळासाहेबांनी सांगितलं काय सांगितलं बाळासाहेबांनी बाळासाहेबांनी सांगितलं आमच्या त्या शाळेच्या जागेच राजकारण केलं सावता सावतामाळे महाराजांच्या नावाने जे सावता महाराजांच्या नावाने जी शिक्षण संस्था आहे तिला जागा द्यायची ती ती जागा सुद्धा नाही दिली बाळासाहेब मी सांगतो या ठिकाणी भगवानराव तुम्ही दत्ता शेठ तुम्ही सगळे तुम्ही शाळेचं काम चालू करा मी पण केंद्राच्या ऊर्जा कमिटी वे तुम्हाला कमी पडून देणार नाही हा निलेश लंकेचा शब्द आहे निलेश लंकेचा शब्द म्हणजे बंदुकीची गोली आहे तुम्हाला अडचण येणार नाही आणि अभिषेकवर एकदम विश्वास टाकाय अभिषेकाने मी नायनगर शहरात आय टी पार्क आणलं ना तर राजकारण सोडून देईल हा जगन्नाथाचा रथ आता जगन्नाथाच्या रथाला तुम्ही एक चाक बसावले लोकसभेच्या निवडणुकीला केंद्राचं खासदार म्हणून आता दुसरं चाक बसवायचं आमदार म्हणून एका बाजूने दुसरं चाक बसवा हा जगन्नाथाचा रथ तुम्हाला सगळ्यांना घेऊन कुठं जाईल मुंबई मुंबईमध्ये काय काय आपल्या शहरात आणता येईल राज्य सरकारच्या माध्यमातून ते रथात टाकू आणि जे राहीन ते तसाच रथ जाईन दिल्लीला दिल्ली, दिल्ली काय केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळत ते पाहणार आणि तो रथ हा विकासाचा रथ प्रत्येक घराघरात प्रत्येकाच्या घरा दारा दारापर्यंत विकासाची गंगा पोचवी अरे नगरपालिकेत काळजी काय करतो महापौर शिवसेनेचाच होणार आहे शिवसेनेतच होणार आहे नको काळजी करू म्हण ना तू अरे आम सब एक सब भाई भाई आहे आपण सगळे एक आहेत एक संघ राहायचं कुणी आपल्यात सुद्धा सांगत होते महाविकास आघाडीत बिघाडी झाली हे झाले आम्ही आमच्या बघू ना तुम्ही काय काळजी करता एवढी आमच्यात बिघाडी करायच्या आम्ही ठरू ना तुम्हाला कशाची आमची काळजी हा तुम्हाला आमची काळजी कशी चुकीच्या लोकांना बरोबर घ्यायचं सांगायचा यांचा पाठिंबा त्यांचा पाठिंबा अरे प्रवेश करणाऱ्या लोकांचे फोन आहेत मला प्रवेश करणाऱ्यांचे आम्ही बळच गेलोय बर का तुमच्या तुम्हाला तुम गैरसमज निर्माण करू नका आम्ही उलट तुम्हाला माहिती द्यायला गेलोय आम्ही हे है दिसत तसं नसता म्हणून तर दुनिया फसती हे म्हणून तर जग फसतय त्या मुळ या नगर शहराच्या विकासासाठी अभिषेक हा एकच पर्याय आहे आणि तो पर्याय आपल्या मतदार संघाला आपल्या शहराला हा शांततेच्या मार्गाने ठेवू शकतो आणि विकासाचा जो बॅकलॉग आहे दहा वर्षाचा दहा वर्षाचा जो बॅकलॉग आहे ते भरून काढल्याशिवाय राहणार नाही आणि वीस तारखेला माझी विनंती बरं का बाकीचं काय करू नका बाकीच्यांना सांगा आतल्यात सांगा मेसेजवर सांगा कसं सांगायचं सांगा पण वीस तारखेला अशी काय तुतारी वाजली पाहिजे ना अशी काय तुतारी वाजली पाहिजे ना तर ती वीस तारखेला फक्त नगर फक्त तेवीस तारखेला नगर मध्ये फक्त आपला जल्लोष आणि आपलीच दिवाळी दादागिरी दहशत करणारे स्विच ऑफ आणि आपलं चिन्ह सुद्धा किती नंबरला आहे एक नंबरला आहे आपला माणूसच एक आहे एक नंबर ब्रँड आहे येतो ब्रँड आहे आपलं तेवीस तारखेला आपली सगळ्यांची गुलाला दिवाळी झाली पाहिजे आणि पुढच्या दोन दिवसात विधिमंडळात असा आवाज घुमला पाहिजे मी अभिषेक बाळासाहेब कळमकर ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित केलेल्या आता पुढलं पाठ करायची तयारी करायची सगळं सांगितलं जमणार आहे का अशी विधि मंडळात आपला आवाज घुमला पाहिजे हेच या ठिकाणी सांगतो इंग्रजीत दिल्लीला मराठीत मुंबई इंग्रजीत दिल्लीत का घेतली मी केरळचे लोक पण ऐकायला असतात तमिळनाडूचे लोक पण ऐकायला असतात वेगवेगळ्या हा लोणीचे पण असतात लोणीचे पण असतात आणि या सगळ्यांना मराठी समजत नाही इंग्रजी समजत म्हणून तिथे इंग्लिश आणि आपल्या विधान भवनामध्ये मराठी मराठीत शपथ झाली पाहिजे हे या ठिकाणी सांगतो आणि पुन्हा एकदा सर्वांना जाता जाता विनंती करतो या मतदारसंघातले या शहरातले अनेक प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी फक्त एकदा फक्त एकदा आम्हाला संधी द्या आमच्या अभिषेकला संधी द्या पुढले पाच वर्ष अभिषेक तुमचा आमदार म्हणून नाही पण तुमचा सेवक म्हणून तुमचा सिपाही म्हणून काम करीन हेच या ठिकाणी शब्द देतो थांबतो रामकृष्ण आहे